नमस्कार, मी प्राध्यापक विशाल लिमन, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेली जी काही पोलीस भरती आहे याच्या अनुषंगाने जे नवीन विद्यार्थी असतील किंवा जुने विद्यार्थी असतील यांच्यासाठी की पोलीस भरतीची तयारी कशी करावी, पोलीस भरती करताना पहिल्या प्रयत्नात यशस्वी होतं का, मैदानी चाचणीची तयारी कशी करावी, लेखी परीक्षेची कशी तयारी करावी याच्याविषयी माहिती सांगण्यासाठी आज आपल्या इथे ज्यांची नुकतीच मुंबई पोलीस भरतीसाठी निवड झाली दोन हजार तेवीस ला, त्या Shweta Dalavi मॅडम आज आपल्या इथे उपस्थित आहेत. मॅडमला आपण त्यांचा जो प्रवास आहे पोलीस भरतीचा त्याबद्दलचा आपण माहिती मॅडमला विचार विचारणार आहोत.
धन्यवाद. सर्वप्रथम तर मी इन्फिनिटी अकॅडमीचा धन्यवाद मानेल की त्यांनी आज मला इंटरव्ह्यूसाठी इथे बोलवलं आणि माझा प्रवास काय आहे आणि मुलांच्या अनुषंगानेही त्यांना कसं मदतीचे होईल याचा विचार केला आणि मला इथे बोलवले, याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, मुलाखतीला आता आपण सुरुवात करू. श्वेता, तुझे खूप खूप धन्यवाद की तू आमच्या प्लॅटफॉर्मवर आली.
Thank you sir.
मला तुझा थोडक्यात परिचय करून दे.
सर्वप्रथम तर माझं नाव श्वेता रामदास दळवी. मी मूळची बीडची आहे, पण गेले बारा वर्ष झाले पुण्यात राहते. पुण्यात राहण्याचं कारण म्हणजे माझ्या वडिलांना पी एम टीमध्ये जॉब लागला आणि त्यांच्या अंगावर एक खाकी मिळाली. त्यांनाच बघून मी इन्स्पायर झाले आणि पोलीस भरती कराव्या हा विचार माझ्या डोक्यात आला. आणि त्यानंतर माझं ग्रॅज्युएशन आणि पोलीस भरती याचा प्रवास मी सोबतच चालू केला. फर्स्ट इयरलाच मी ग्रॅ पोलीस भरती सुरुवात केली आणि ग्राउंड परीक्षा आणि कॉलेजचा अभ्यास हे दोन्ही एकत्र करण्यामध्ये थोडी धावपळ होत होती, पण ते चा सतत चालू ठेवलं आणि पहिल्या भरतीतच मला त्यामुळे यश आलं.
ओके, म्हणजे वडीलच गव्हर्नमेंटमध्ये सरकारी नोकरीमध्ये होते आणि मग त्यामुळे वरतीची एक क्रेज असल्यामुळे तू या पदाकडे वळाली.
हा असल्यामुळं तेच माझी हा हो,
मग असं का वाटलं की पोलीसच व्हावं असं का वाटलं?
कारण हा खूप रेप्युटेड जॉब आहे. जर कोणी तुम्हाला समोरून इंजिनियर आलं तर त्यांनी तोंडाने सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, पण जर पोलीस, आर्मी हे असे गव्हर्नमेंट जॉब आहेत ज्यांना तुम्ही बघूनच समजू शकता की अरे हे पोलीस आहेत, आणि जी इज्जत या पोस्टला भेटते ती बाकी मला नाही वाटत की इतर जॉबला आहे असं.
सध्या तू कॉलेज करते का कॉलेज पूर्ण झाले तुझं?
कॉलेज माझं याच वर्षी पूर्ण झालंय आणि पोलीस भरतीचा रिझल्टही माझा याच वर्षी आलाय.
हा,
त्यामुळे मला म्हणजे ग्रॅज्युएशन होण्याच्या आधी पोलीस भरतीचा रिझल्ट आलाय. तर दोन्ही मी स स सततच केलं सोबतच.
ओके. मग पोलीस भरतीसाठी जी बेसिक माहिती लागते की कसं व्हायचं याचं इन्फॉर्मेशन तुला कुठं आणि कशी भेटली?
हां, सुरुवातीला तर काहीच माहिती नव्हतं, पण मी ग्रॅ यूट्यूबवर काही गोष्टी सर्च केल्या आणि माझे गुरुवर्य आहेत सर लिमन सर, त्यांनाही मी फोन केला, त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि मला मित्रवर्गही चांगला भेटला की ज्यांनी मला माहिती दिली, सतत स्टेप बाय स्टेप मला मदत करत गेले. काही अडथळे आले तर त्यांनी मला सॉल्व्ह केले आणि त्यातूनच मला पूर्ण माहिती भेटली.
ओके, आता तुझ्या बोलण्यातून आलं सुरुवातीला की तू खूप धावपळीत हे केलेलं आहे.
हम्म. हम्म. हो, खूप धावपळ.
बऱ्याच मुलांचं असं असतं की नाही आम्हाला वेळच पुरत नाही, पण त्यातून तू सकाळचं कॉलेज असतील, त्यानंतर तुझे मैदानी चाचणी असेल, त्यानंतर लेखी असेल, मग हा तुझा जो दिवसभराचा जो दिनक्रम होता तो कसा काय तू ऍडजस्ट करायची?
हम्म. हो. हो. हम्म. सगळं सकाळी तर मी ग्राउंड करायचे, ग्राउंड झाल्यावर नऊ दहा नंतर कॉलेजला जायचे, एक दोन लेक्चर होतील तेवढे लेक्चर करायचे, ते झाले की तिथनं डायरेक्ट लायब्ररीला, उपाशीच मग घरनं डबा वगैरे यायचा, ते थांबायला लागायचं डब्यासाठी. मग नंतर जेवण झाले की परत संध्याकाळचं ग्राउंड करायचं, परत रात्री ऑनलाईन लेक्चर वगैरे असायचे, ते लेक्चर अटेंड करून रात्री पेपर सोडवायचा, रोज एक क्वेश्चन पेपर तरी, आणि मग झोपायचं. खूप दिवसभर धावपळ असायची. माझ्याकडे गाडी वगैरे काही नव्हती, बसने प्रवास करायचा, त्यात उपाशी हे ते खूप म्हणजे खूप अडचणी आली, पण पहिल्याच भरतीत व्हायचं असं ठरवलेलं आधीपासूनच की हम्म.
ओके, म्हणजे म्हणजे किती संघर्ष करावा लागला तरी यावर्षी भरती ठरवायचं होतं हे तू ठाम केलं होतं.
हो, माघार नाही घ्यायची. हो.
तुझ्या बोलण्यातून एक आलं की तू दोन टाइम ग्राउंड करत होतीस, कधी सकाळी करायची कधी संध्याकाळी करायची, आणि ज्याच्यामध्ये तुझा जेवणाचा सुद्धा प्रॉब्लेम होतो.
हो. संध्याकाळी करायची. हो.
पण बऱ्याच मुलांचं असं असतं की बऱ्याच मुलांचं असं असतं की जर डाईट जर चांगला नसेल तर पोलीस होता येत नाही.
हम्म.
मग तुझं मत काय याच्याबद्दल?
माझं मत आहे की जर तुमच्यात इच्छाशक्ती असेल तर काहीही होतं. मीही काही स्पेशल डाएट वगैरे घेतलेलं नाहीये. नॉर्मल नॉर्मल आपले दूध, केळी, अंडे वगैरे खाल्ली तर एवढ्यातही होऊन जातं. खूप असं प्रोटीन, पीनट बटर अशी मी कुठलीही गोष्ट घेतलेली नाही. असं.
ओके,
हम्म.
मग मला सांग की तू असं ठरवलं पोलीस भरती व्हायचं, हे घरी कळवलं होतं?
हां. हो, घरी कळवलं होतं आणि आईची वडिलांची खूप इच्छा होती की आपल्या आई मुलींनी पायावर उभं राहावं. माझ्या आईचं लवकर कमी वयात लग्न झाल्यामुळे तिला तिचं स्वप्न पूर्ण करता आलं नाही. तिलाही पोलीसच व्हायचं होतं लहानपणी, पण नाही झालं, तेवढे सुविधा परिस्थिती नव्हती आधी. मग तिला वाटायचं की तिचं स्वप्न तिच्या मुलीने पूर्ण करावं आणि मलाही तेच वाटायचं की माझ्या आईचं स्वप्न मला पूर्ण करता यावं, माझ्या अंगावर एक वर्दी असावी, चार लोकांनी मला ओळखावं. तर त्याच भावनेने मी जास्त प्रयत्न केला.
सर्वसाधारण कुटुंबातून तू येते की तुझे वडील कंडक्टर ह्या पदावर होते.
हम्म. हो.
पोलीस याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महिलांच्या बाबत थोडासा वेगळा आहे.
हो.
मग तुला असा घरातून किंवा नातेवाईकांमधून की तू पोलीस शिपाई होते, एक अधिकारी पद वेगळं आणि एक शिपाई पद की जे महिलांसाठी थोडंसं बोललं जातं, मग तुला असं नातेवाईक असतील किंवा घरातून काही विरोध झाला नाही का?
हम्म. हा. हो. हम्म. घरातनं तर काही विरोध झाला नाही, पण नातेवाईक बोलायचे की कशाला मुलींना शिकवताय, लग्न लावा, किती दिवस ठेवायची, ही काही ठेवायची गोष्ट नाही येईल, आज ना उद्या करायचंच आहे.
हम्म
पण आईचं म्हणणं तसं नव्हतं की आपल्या मुलीने ठाम पायावर उभं राहिलं पाहिजे तरच मी तिचं लग्न करणार. आणि शिपाई हे आहे पद क- जरी दुसऱ्यांच्या दृष्टीने लहान वाटलं तरी जे करतायत त्यांना माहिती आहे. आणि माझंही स्वप्न पी एस आयचंच आहे, पण स्टेप बाय स्टेप पुढे जावं म्हणून मी पोलीस शिपाई हा पहिला प्रेफरन्स निवडला.
बघा, श्वेताशी आतापर्यंत एवढी मुलाखत दिल्यावर एक गोष्ट कळाली, फक्त तुमच्या घरच्यांची जिद्द असून चालत नाही, त्याचबरोबर स्वतःची सुद्धा जिद्द आहे.
हो, स्वतः. हम्म.
ज्यावेळेस आपल्याला घरचे सपोर्ट करत असतात त्यावेळेस विद्यार्थ्यांनी सुद्धा तेवढंच जिद्दीने पेटून उठलं पाहिजे.
हम्म.
श्वेताला सुद्धा त्यांच्या नातेवाईकाकडून विरोध होता, जसा तुमच्या घरच्यांना सुद्धा तुमच्या नातेवाईकाकडून विरोध असतो, पण तुमचे पालक जे आहेत ते तुम्हाला नेहमी प्रोत्साहित करत असतात, तुम्हाला सपोर्ट करत असतात, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये पालकांचा सपोर्ट असतो. पण याच्या बरोबरच की तुमची स्वतःची जर जिद्द असेल तर काहीच अवघड नाहीये. म्हणजे पोलीस भरतीसाठी ज्या ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत की बाबा तुमचा डाईट असेल, तुमचे बूट असतील, याच्याबाबत विद्यार्थ्यांच्या खूप तक्रारी असतात. पण श्वेताच्या बोलण्यातून एक जाणवतं आहे की या जर सगळ्या गोष्टी नसतील आणि जर तुमची जिद्द असेल तर या गोष्टी आपोआप मिळतात, घरच्यांचा सपोर्ट मिळतो. आणि ज्या आईचं स्वप्न होतं की ज्या आईला पूर्ण करता आलं नाही, त्यासाठी ज्या आईने बघा खूप तळमळीने तिला सपोर्ट केला आणि ह्या आईचा जो पाठिंबा आहे त्याला ती खरं तर आता सार्थक ठरलेली आहे.
हो.
श्वेता, पोलीस भरती करताना महिला म्हणून काय काय अडचणी असू शकतात?
अडचणी तर एक तर विकनेस असतो मुलींना, प्रत्येक महिन्यामध्ये मासिक पाळी येते, ज्यामध्ये त्यांची बॉडी त्यांना तेवढी साथ देत नाही आणि प्रॅक्टिस सोडता पण येत नाही, प्रॅक्टिस तर करावीच लागते. मग ते दोन्ही सांभाळणं, पोटदुखी असते, पळता येत नाही, स्पीडमध्ये पण फरक पडतो. तर त्या सगळ्या गोष्टी असतात, पण करावं लागतं. थोडासा आराम घ्यायचा, चांगलं खायचं, जरा अन्न म्हणजे चांगलं जेवण केलं, चांगला डाएट घेतला तर मुली ते करू शकतात.
मुलींनी या सगळ्या गोष्टीमध्ये तुझ्या मुलींच्या ज्या समस्या सांगितल्या त्या सगळ्या गोष्टींमध्ये मुलींनी काय असावं मुलींचा डाईट?
हम्म. हो. मुलींचा डाएट म्हणजे गूळ शेंगदाणे वगैरे घ्यावे, बीट खावं, ज्याने त्यांना ब्लडिंग झालं तरी पण रक्ताची कमी नाही होणार शरीरामध्ये आणि ताकद राहील.
ताकद राहील म्हणजे ओके.
हम्म.
मग ह्या जर तुम्ही प्रोटीनयुक्त जर डाईट तुम्ही केला तर तुम्ही सक्सेस पर्यंत जाऊ शकता.
हो, जाऊ शकता.
तुझी दोन हजार तेवीस ची भरती आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला मैदानी चाचणी होती, त्यानंतर तुझी लेखी परीक्षा होती.
हो. हम्म. हम्म.
मग मैदानी चाचणीमध्ये तू कशी तयारी केली आणि त्याला तुला किती मार्क्स पडले मैदानी चाचणीमध्ये? कारण तुझं पहिल्याच प्रयत्नात खरं तर श्वेताचं सक्सेस तिला मिळालेलं आहे.
हो.
श्वेताचं एक वैशिष्ट्य म्हणजे खूप मुलांना तीन तीन चार चार वर्ष लागतात. तिच्या नशिबाने दोन हजार तेवीस ला खूप चांगल्या जागा आल्या, त्यातल्या त्यात मुंबईला खूप चांगल्या जागा होत्या. तिने माझ्याकडेच क्लास केला, एक तीन महिनेच तिने क्लास केला आणि या तीन महिन्याच्या जोरावरच तिने पहिल्याच प्रयत्नात आपल्या वडिलांचं किंवा आपल्या आईचं जे काय आहे ते स्वप्न तिने पूर्ण केलेलं आहे. मग कसे होती तुझी मैदानी चाचणी, काय मैदानी चाचणीमध्ये तू तयारी केली आणि कसं असतं मैदानी चाचणीचं स्वरूप की जेणेकरून जे नव्याने तयारी करणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी मैदानी चाचणीमध्ये कोणते प्रकार असतात आणि त्याचं स्वरूप कसं असतं?
मैदानी हम्म. मैदानी चाचणीमध्ये तर पहिले मेन गोष्टी तीन आहेत, शंभर मीटर, आठशे मीटर आणि गोळा. जो जो की माझा गोळा शेवटपर्यंत गेला नाही, पण मी त्याचा प्रयत्न सोडला नाही. पहिल्या दिवसापासून मी उद्या माझं ग्राउंड आहे तरी मी आजही गोळा टाकत होते, पण ते काही कारणाने गेलं नाही, कारण तेव्हा तब्येत वगैरे खूप कमी झाली होती, विकनेस आलेला आणि ग्राउंड म्हणजे मी आधीपासून स्पोर्ट्समध्ये नव्हते, मी फक्त शाळेत असताना अभ्यास वगैरे करायची.
ओके,
मला रनिंग ते खूप अवघड गेलं, पण मी ते सोडले नाही की आम्हाला जमत नाही किंवा मला जास्त मार्क पडत नाही, तरी मी दोन टाईम माझा प्रयत्न चालू होता आणि मी करत होते. मला चौतीस मार्क पडले, जे की ॲव्हरेजच आहे आणि हे मला कळालं होतं आधी. जर तुला पोलीस व्हायचं आहे म्हटल्यावर मला एक तरी गोष्ट चांगली पाहिजे, म्हणून मी माझा अभ्यास सोडला नाही. मी कंटिन्यू सतत अभ्यास करत होते. दिवसात बारा बारा तास अभ्यास केला. सकाळी नऊला लायब्ररीला गेलेले, रात्री नऊला दहाला रिटर्न आले मी. पण अभ्यासावर जास्त जोर दिला की एक तरी गोष्ट माझी चांगली हवी की जी मला ही पद मिळवून देईल. जर माझं ग्राउंड नाही आणि मी तशीच सोडून दिली असते आशा, तर मी पोलीस नसते आज.
बघा, बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही प्रॅक्टिस करत असताना तुमच्यामध्ये एक निगेटिव्हिटी असते. बऱ्याच वेळा तुमच्या ग्राउंडवर तुमचे डेमो लेक्चर होत असतात आणि त्या डेमो लेक्चरमध्ये बऱ्याच मुलांना कमी मार्क पडतात आणि मग त्याची निगेटिव्हिटी मुलांमध्ये आलं होती. पण श्वेताला सुरुवातीलाच कळालं होतं की माझं ग्राउंड हे कमी आहे, पण जर मी लेखी व्यवस्थित केली तर मला मी पोलीस होऊ शकते.
हम्म. हो.
कारण का, तयारी करत असताना ग्राउंड असेल आणि लेखी असेल याचे दोन्ही मिळून तुमचं काय लागत असतं, मेरिट लागत असतं.
हम्म.
मग तिला माहिती होतं की मी जर ग्राउंडमध्ये ॲव्हरेज मार्क जर मिळवले तर मला लेखीमध्ये जर मी चांगलं प्रॅक्टिस केली तर मला सक्सेस सहज मिळू शकतं.
हो.
ही तयारी करत असताना एवढा चौदा चौदा पंधरा पंधरा तास तू जे स्वतःला the less, एवढी धावपळ केलीस, जर कधी निगेटिव्हिटी आली तर त्याच्यावर तू मात कशी करायची?
हो. <coughs> निगेटिव्हिटी आली तर मी हाच विचार करायची की मी सुरुवात का केली होती. जरा असं वाटलं सोडावं आता, खूप होतंय, खूप त्रास होतोय, तर मी तोच विचार करायची की तू सुरुवात का केली होती, तुला पोलीस व्हायचं होतं ना, मग ते सोडायचं नाही, प्रयत्न तर करून बघा. अजून मै मैदानात जिंकण्याच्या आधी आपण मनात जिंकणं खूप महत्वाची गोष्ट आहे.
Okay, good good.
हम्म, फक्त हो.
मग सेल्फ मोटिवेट होती होती का अजून कोणाशी काय घरच्यांची चर्चा?
नाही, मी सेल्फ मोटिवेटच होत होते. कारण प- पहिली गोष्ट तर मी आधी व्हिडिओ वगैरे बघायचे, पण मला नंतर कळलं की ते त्यांची लाईफ झाली, माझी लाईफ वेगळी आहे. मला माझं स्वतःचं एम ठेवलं पाहिजे आणि मी स्वतःचाच विचार केला पाहिजे. तर मी सोल सेल्फ मोटिवेटच व्हायचे की मला का व्हायचंय हे. समाजात बघितलं ना, दहावी बारावी झाल्यावर मुलींचे लग्न लावली जातात, घरकाम करावं लागतं आणि दहा रुपये पण आपल्या नवऱ्याला मागावे लागतात की काही असेल तर. तर मला स्वतःचं इंडिपेंडेंट होण्यासाठी मी एवढं केलं.
बघा, खूप सारे तिने मुद्दे सांगितलेले आहेत की महिलांना ज्या काय समस्या असतात की चूल मूल याच्या पलीकडे महिलांना जाता येत नाही, महिलांना कोणतीही आर्थिक जर व्यवहार करायचा असेल तर तो तिच्या पतीवर अवलंबून राहावं लागतं.
हो. पतीला, वडिलांना मागावे लागते.
आणि ह्या सगळ्या गोष्टी तिच्या बोलण्यातून येत आहेत, म्हणजे तिला ती घरातून ते जाणवलेलं आहे. प्रत्येक मुलीला आपल्या घरातूनच बऱ्याच गोष्टी कळत असतात.
हम्म.
खरं तर ज्या वयात मुलं कॉलेजमध्ये असतात त्या वयात मुलं प्रेमाकडे वळतात, तर मग असं कधी काय तुला वाटलं नाही का काय?
हो. हम्म. नाही, माझा महत्वाचा एकच मुद्दा होता की आपण आधी करिअर केलं पाहिजे. हे जे महत्वाचे वर्ष आहेत जे आपण काय म्हणतात यंग असतानाचे, ते आपल्याला कधीच परत भेटत नाही. आणि हे जे डिस्ट्रॅक्शन आहे त्यांना आपण दूर केलं पाहिजे. सोशल मीडिया असो, मोबाईल असो किंवा हे कॉलेजची लाईफ एन्जॉय करणं असो, कॉलेजची लाईफचं काय आपण नंतरही फिरू शकतो, पण जे आताचं करिअरचं वय आहे ते परत नाही भेटणार. जे तुम्ही वीसमध्ये करू शकता ते चाळीसाव्या वयात नाही करू शकत. तर हे वर्ष आपण वाया नाही घालवायला पाहिजे, एवढाच माझा मुद्दा होता.
मग तू सोशल मीडियावर अजिबात नव्हती.
हो, नव्हते. दोन वर्ष माझे कुठल्याही सोशल मीडियावर काहीच अकाउंट नव्हतं, काही नव्हतं. मी त्यावर काही फोटो टाक काढत नव्हते, काहीच ऍक्टिव्ह नव्हते. फक्त व्हॉट्सअप जे की कम्युनिकेशनसाठी लागतं आणि लेक्चरसाठी लागतं तेवढंच.
बघा काय आहे माहितीये का की तुम्हाला जर स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर मुलं खूप आहेत आणि कमी मुलांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त हे करायचं असतं.
हो, बसायचं.
सोशल मीडियावर जर आपण बघितलं तर आपण तासन तास, चार चार पाच पाच तास आपले मोबाईलवर जातात आणि त्यामुळे आपले नुकसान होतं.
हो.
ते जेव्हा बोलण्यातून एक आलं की खरं आहे की वयाचे वीस ते वयाचे पंचवीस हा खरं तर तुमचा करिअरचा टप्पा असतो की ज्याच्यामध्ये तुमचा ग्रोथ होऊ शकते, तुम्ही चांगला अभ्यास करू शकता.
हो.
आणि एकदा का तुम्हाला सक्सेस भेटलं तर तिचा म्हणण्याप्रमाणे की सोशल मीडिया असेल, आता जर ती तास तासभर सोशल मीडियावर बसली तरी तिला काय प्रॉब्लेम नाहीये, कारण तिने एक यश जे आहे ते मिळवलेलं आहे.
हम्म. नाही. हो.
मग तुला ग्राउंडला किती मार्क पडले?
ग्राउंडला मला चौतीस मार्क मिळाले, जे की ॲव्हरेजच होते फक्त अर्धे.
हम्म
पण मग मी अभ्यासाकडे जास्त फोकस केला. ज्या प्रत्येक विषय प्रत्येक विषयाला चार चार तास तरी टाइम दिला.
हा, आता अभ्यासाच्या अनुषंगाने बोलूया, लेखी परीक्षेची तयारी कशी केलीस?
हम्म. लेखी परीक्षेला तर मी सेल्फ स्टडीज केला, फक्त मॅथ्स आणि रिझनिंगसाठी लिमन सरांकडे क्लास केला की तो मला खूप हेल्पफुल ठरला, कारण ते मराठीतले शाब्दिक गणित वगैरे खूप अवघड वाटायचे, ते त्याची मांडणीही करता येत नव्हती. पण लेक्चरमुळे एवढा माझा बेस क्लिअर झाला ना की मला गणित खूप सोपी वाटायला लागली. आणि जे बाकीचे सब्जेक्ट होते ते मी वाचून आणि सेल्फ स्टडी करूनच लायब्ररीमध्ये घालवले.
ओके, म्हणजे बघा तिने पूर्ण असं काय नाही की पूर्ण क्लासच केला पाहिजे,
हो, क्लासेस लावावं असं काही नाही.
काही नाही. तिने मराठी असेल, जीएस असेल, हे सेल्फ केलं कारण परची परिस्थिती नव्हती त्याच्या अनुषंगाने.
हो.
आणि काय असतंय की दोन्हीकडे फीस भरावी लागते, ग्राउंड असेल किंवा लेखी असेल दोन्हीकडे.
हम्म.
आणि घरच्यांचा पाठिंबा आहे असतो असं नाहीये, पण आपल्या आपली जी परिस्थिती आहे ती आपल्या प्रत्येकाला आपल्या घरची माहिती असते.
हो.
परिस्थितीवर मात करून सुद्धा तुम्हाला यशापर्यंत जाता येतं. म्हणजे श्वेताचा प्रत्येक शब्दातून आपल्याला कळतंय तिचा घरचा असणारा सपोर्ट प्लस तिला घरच्यांची असणारी तिची जी काही जाणीव आहे या सुद्धा गोष्टी आपल्याला तिच्या याच्यातून कळतायत.
हम्म.
मग मला सांग की काय होतं, म्हणजे सिलेक्शन झाल्यावर काय असतं, काय वाटलं तुला सिलेक्शन झाल्यावर?
सिलेक्शन झाल्यावर जी फिलिंग असते ती आपल्याला कधीच मिळू शकत नाही. एवढा आनंद होतो, आई वडिलांच्या डोळ्यात त्यांना एवढं प्राऊड वाटतं की आपल्यामुळं आपल्या आई वडिलांना प्राऊड वाटलं पाहिजे की आपण खरंच खूप चांगल्या मुलाला किंवा मुलीला जन्म दिलाय आणि ते दुसऱ्या मार्गाला न जाता खूप म्हणजे नाही का यशस्वी झालेत. आणि त्यासाठीच मला वाटायचं की मला माझ्या डो वडिलांच्या डोळ्यातला आनंद बघायचा होता, त्यासाठीच मी एवढं कष्ट करत होते. आणि स्वतःलाही गर्व वाटलं पाहिजे की मी काहीतरी चांगलं केलंय आयुष्यात.
हे कसे पाच वर्ष जर तुम्ही कष्ट केले तर पुढचे पन्नास वर्ष आराम करू शकता. त्यामुळे तेच होतं माझं की सुरुवातीचे काळ मी कष्ट करणार, म्हणजे नंतर मला काही त्रास नाही झाला पाहिजे असं.
मग ज्यावेळेस तू वर्दी शिवली तेव्हा काय होतं वडिलांचं म्हणणं, काय काय वडिलांनी?
हो, खूप आनंद होता. ते तर मला फक्त बघतच बसले होते की एवढं छान दिसते म्हणून वर्दी. आणि हा कसा पोशाख आहे की जो कितीही श्रीमंत माणूस असू दे तो विकत नाही घेऊ शकत, तो कमवावा लागतो, तो मिळवावा लागतो. आणि तो मिळवण्यासाठी माझं म्हणणं होतं की कितीही कष्ट करू द्या पण तो भेटला पाहिजे मला, असं असं म्हणणं.
बघा म्हणजे प्रत्येक वेळेस असं म्हटलं जातं की एका मुलीचा वडिलांवर असेल किंवा वडिलांचा मुलीवर खूप सारा जीव असतो. आणि तिच्या बोलण्यातून आलं की मी ज्यावेळेस मी स्वतःला सिद्ध केलं तेव्हा वडिलांच्या याच्यामध्ये आनंद अश्रू आले. खूप वेळा मुली असतील किंवा मुलं असतील, आई वडिलांकडून आई वडिलांनी जरी सपोर्ट केला तरी निराशा होत असते, पण आपल्या आई वडीलच आपलं सर्वस्व आहेत आणि जर आपण जर चांगलं काय काम केलं तर आई वडील आपल्याला अजून चांगला काय करत असतात, नेहमी सपोर्ट असतात. नातेवाईकांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
नातेवाईकांच्या पण खूप चांगल्या प्रतिक्रिया होत्या. ते तर म्हणत होते की तुमची मुलीने खूप मोठं काम केलं, झा सिलेक्ट झाले. आज माझ्यामुळं माझ्या आई वडिलांना पूर्ण आम्ही जिथं राहतो त्या एरियात सगळे ओळखतात. मला आनंद वाटतो की लहानपणी आपल्याला वडिलांमुळे ओळखतात की ही दळवींची मुलगी आहे, पण आता त्यांना ओळखतात की अरे तुमची मुलगी पोलीस आहे. आणि वडीलही सर्वांना गर्वाने सांगतात ही माझी मुलगी आहे, पोलीस झाली आहे. तर तो खूप आनंद वाटतो की आपल्यामुळे आपल्या आई वडिलांना चार सुखाचे क्षण मिळावेत आयुष्यात असं.
ओके, आता मला सांग, आता आपण थोडंसं शेवटाकडे जाऊयात इंटरव्ह्यूच्या. बऱ्यापैकी मी तुझ्याकडून गोष्टी जाणून घेतल्या, तुझ्या प्रवासाबद्दल जाणून घेतलं. तुला पहिल्याच प्रयत्नात आता यश भेटलेलं आहे.
हो,
म्हणजे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी कशी तयारी करावी आणि ज्यांना अपयश आलेलं आहे त्यांनी त्याच्यावर मात कशी करावी?
मी नवीन विद्यार्थ्यांना तर एवढंच सांगेल की सातत्य खूप गरजेचं आहे या क्षेत्रामध्ये. तुम्ही चार दिवस ग्राउंडला जात आहे, दोन दिवस जात नाही, हे असं नको आहे. आणि अभ्यासाच्या बाबतीतही तुमचं असू द्या, भले ग्राउंड कमी असू द्या, तुमचा अभ्यासाची क्षमता कमी असू द्या, पण तुम्ही जर सातत्य केलं तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळते. आणि स्पर्धा परीक्षेची गोष्ट अशी आहे की अनेक लाखो विद्यार्थी मुलं असतात. मुंबईमध्येही आम्हाला सात लाख फॉर्म आले होते, फक्त सात हजार जागा होती. लाखांमध्ये हजारा हजारामध्ये येण्यासाठी तुमचं सातत्य गरजेचं आहे. मी ती दोनच वर्ष अभ्यास केला आणि एकच वर्ष ग्राउंड केलं, पण त्यामध्ये मी दोन वर्ष कंटिन्युअसली अभ्यास केला. मी असं केलं नाही की आज जाते उद्या जात नाही, तर ते सातत्य खूप गरजेचं आहे. आणि ज्यांना अपयश आलंय त्यांना हे सांगेल की तुमच्या नशिबातच नाही अशी गोष्ट नाही आहे. कधी होतं निगेटिव्ह गोष्टी होतात, एक दोन मार्कांवरनं किंवा तब्येतीवरनं तुम्हाला कमी मार्क पडू शकतात, पण पुढच्या भरतीत तुम्ही नक्कीच व्हाल आणि तेवढा अभ्यास करून तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवावं आणि यश मिळवावं असं मला वाटतं.
बघा, श्वेताच्या आज इंटरव्ह्यू मधून काय घ्यायचं तर महत्वाचा पहिला मुद्दा, आई वडिलांचा आपल्याला पाठिंबा असतो.
तर आपण आपल्या ज्या आपली जिद्द असेल तर आपण यशस्वी होऊ शकतो.
हो.
आपण कॉलेज जीवनामध्ये असताना आपण कुठेही वाहवत न जाता, प्रेमात वगैरे न पडता जर आपण आपली सुरुवातीचा काळ जर आपल्या करिअरकडे फोकस केला तर आपल्याला नक्कीच यश मिळतं. आपल्याला मिळालेलं यश हे खूप मोठं यश असतं. कारण का तिने एक वाक्य सांगितलं की सात लाखातून सत्तर हजार सात हजार येण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, सातत्य पाहिजे.
सात हजारात. हम्म.
तिच्या बोलण्यातून अजून एक जाणवलं की जे रुटीन आहे ते डेली ठेवा, आज गेलाय उद्या गेलाय असं नका करू. रुटीन जे असलं पाहिजे ते तुमचं डेली असलं पाहिजे. म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये जर सातत्य असेल, तुमच्याकडे जर जिद्द असेल तर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात काय होऊ शकता, यशस्वी होऊ शकता.
यशस्वी होऊ
श्वेता, खरं तर तुझं the infinity academy तर्फे मी खूप खूप धन्यवाद करतो की तू आम्हाला एवढा वेळ दिला. ठीक आहे,
मी मीही धन्यवाद करते की इन्फिनिटी अकॅडमीने मला बोलवलं आणि मुलांच्या दृष्टीने आणि माझ्या दृष्टीने विचार केला की त्यांनाही कसं मदतीचं होईल आणि माझाही प्रवास मला तुमच्यासमोर मांडता आला, यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचे मी धन्यवाद करते.
धन्यवाद.
धन्यवाद.